तर नमस्कार मित्र, आणि आता आम्ही चाललोय वे टू
जय विनायक मंदिर.
तर नमस्कार मित्र, आणि आता आम्ही चाललोय वे टू जय विनायक मंदीर.
जय विनायक मंदिर.
जे मंदिर आहे गणपतीपुळ्यापासून 14 किलोमीटरवरती. याचा अनुभव तुम्हाला नसेल, कारण ते तुम्ही पाहिलं देखील नसेल, कारण आम्ही इंस्टाग्रामवरती रील बघून त्या मंदिराचा पूर्णतः पत्ता शोधून आता आम्ही त्या ठिकाणी चाललो. तर गणपतीपुळ्यावरून आम्ही आता चाललो आहे. तर घेऊया एक नवीन व्हिडिओ आणि एक नवीन अनुभव. चला तर मग. नमस्कार मंडळी, गणपतीपुळ्यावरून आता आम्ही आलो आहे जवळजवळ 9 किलोमीटर प्रवास करून या ठिकाणी आता आलो आहे मालगुंडला. आणि आता आम्ही मॅपद्वारे इथून पुढे चाललो आहे 5 किलोमीटरवरती ते आता मंदिर आहे. तर आम्ही कुठे चाललो, कुठल्या मंदिराचं नाव काय बोलत?
जय विनायक मंदिर.
जय विनायक मंदिर. तर आम्ही चाललो होतो जय विनायक मंदिरला. चला तर. तर जवळजवळ आता अर्धा तास प्रवास करून झाल्याच्या नंतर गणपतीपुळ्यावरून, जसं की मगाशी बोललो आपण मालगुंडला आलो होतो आणि मालगुंडवरून आता आम्ही जवळजवळ 5 किलोमीटर प्रवास करून आता प्रॉपर आम्ही ज्या ठिकाणी जय विनायक मंदिर वसलेलं आहे त्या ठिकाणी आता आम्ही पोचलो आहे. मंदिरापासून आम्ही आता काहीच अंतरावरती आहोत. तर तुम्हाला मी नक्की दाखवतो की ते मंदिर इथून दिसतंय. तुम्हाला मी थोडक्यात दाखवणारच आहे थोड्या वेळात, परंतु एवढा प्रवास करून आता आम्ही आलो तर फायनली आपण लावलेला मॅप सक्सेसफुल झाला आहे आणि आपण आलो आहे. तर आतमध्ये जाऊया आणि पहिलं दर्शन घेऊया आणि त्या मंदिराचा व्ह्यू कसा आहे आणि मंदिर कसं आहे ते बघूया. चला मग. जसं की तुम्हाला बोललो की आम्ही ज्या ठिकाणी आता थांबलो, बाईक पार्क केले, त्या ठिकाणून ते जय विनायक मंदिर दिसतंय. तर समोर जे तुम्हाला कौलारूमध्ये जे बांधकाम दिसतंय ते कौलारूमध्ये असलेलं बांधकाम तेच आहे जय विनायक मंदिर. तर आता आम्ही तिथे चाललो आहे. चला तर. बोललो आपण आलो जय विनायक मंदिरामध्ये आणि आता आम्ही मंदिराच्या गेटच्या बाहेरच आहोत. तर जय विनायक मंदिर, मुक्काम पोस्ट चाफेरी, जयगडमध्ये हे मंदिर आहे. गणपतीपुळ्यापासून जवळजवळ 14 किलोमीटरवरती आहे. तर आता आम्ही आतमध्ये चाललो आहे. चला मग.
समोर काहीसा मंदिराचा भाग आपल्याला दिसतोय, जो आपल्याला बाहेरून देखील दिसला होता. तर आता आपण आतमध्ये चाललो आहे. जवळजवळ आपल्याला आता एवढा जो समोरासमोर जो रोड दिसतोय तो रोड एवढा आपल्याला चालून आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे. तर एवढा रोड चालूनच आपण आतमध्ये जाणार आहोत. चला मग. चालून आतमध्ये आलो आणि दर्शन मार्ग त्या ठिकाणी आपण आलो आहे. आता इथूनच दर्शनाला आतमध्ये जायचं आहे, कारण त्यांच्या ज्या गाईडलाईन्स आहेत त्या फॉलो करणं गरजेचं आहे. कारण बाहेरच्या ठिकाणी देवस्थानाला गेलं तर सगळे रूल्स फॉलो करणं गरजेचं आहे, कारण आपण मंदिरामध्ये आलो आहे. चला मग. फुले तोडण्यास सक्त मनाई आहे. जसं की तुम्हाला बोललो, ह्या मंदिराचे काही रूल्स आहेत, ते रूल्स फॉलो करणं गरजेचं आहे. तर आपल्या समोर आहे जय विनायक मंदिर, जो की आपण प्रवास करून ज्या मंदिरासाठी आलो होतो, दर्शनासाठी आलो होतो, तर जय विनायक मंदिर आपल्या समोर आहे. तुम्हाला जसं की दाखवतो. तर जे माझ्या आता मागं दिसतंय तेच आहे जय विनायक मंदिर. आणि आता आम्ही या ठिकाणी थांबलो, तर आम्ही बाहेरचा व्ह्यू बघितला, आता आम्ही आतमध्ये चाललो. चला मग. तर या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जे आम्ही इंस्टाग्राममध्ये ड्रोनच्या माध्यमातून बघितली होती की ह्या ठिकाणी मंदिराच्या एका बाजूला गवतामध्ये दोन स्वस्तिक आणि त्यांच्यामध्ये ओम कोरलेला आहे. हे कोरीवकाम गवतामध्ये केलेलं आहे, जे अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने दिसत आहे. उत्कृष्ट पद्धतीची कला या ठिकाणी दाखवलेली आहे. तर तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतंय दोन स्वस्तिकांच्या मध्ये ओम कोरलेला आहे. खरंच या ठिकाणी जी कला आहे ती अत्यंत सुंदर देखणी आहे. तर तुम्ही ह्या ठिकाणी कधी आलात तर ह्या गोष्टी नक्की बघा. तर आम्ही इंस्टाग्रामच्या माध्यमातून जे मंदिर पाहून आता आम्ही प्रॉपर या ठिकाणी आलो, तर तुम्ही देखील अशा ठिकाणी या आणि नक्की भेट द्या. तर मंदिराच्या आतमध्ये आल्याच्यानंतर, मंदिराच्या परिसरामध्ये आल्याच्यानंतर एक गोष्ट मला कळली की ह्या ठिकाणी दिव्य माळ आहे, म्हणजे दिव्य खांब, दिव्यांचा खांब. तर ह्या ठिकाणी दिवे लावले जातात. तर ह्या ठिकाणी बाप्पाच्या सणासुदीला ह्या ठिकाणी दिव्यांची आरास केली जाते. तर मंदिराच्या दोन्ही बाजूला म्हणजे उजव्या व डाव्या बाजूला ही दिव्य माळ आहे, हा दिव्यांचा खांब आहे. तर ह्या ठिकाणी आलात तर तुम्ही ही गोष्ट बघू शकता. तर हे आहे जय विनायक मंदिर, ते जयगडमध्ये आहे. तर ह्या ठिकाणी आता आपण आलो आहे आणि ह्या मंदिराचा जो समोरचा व्ह्यू आहे तो खूपच सुंदर आहे. तर आता आम्ही ज्या टायमिंगला आलो त्या टायमिंगला ह्या ठिकाणी जास्त लोक नाही आले, तर आम्हाला व्हिडिओ घेण्यासाठी एकदम चांगली संधी मिळाली. तर आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करतोय, तर चला मग आतमध्ये जाऊया आणि प्रथम दर्शन घेऊया.
मंदिरामध्ये प्रवेश करताना समोरच म्हणजे बाप्पाच्या मूर्तीच्या समोरच या ठिकाणी मूषकाची मूर्ती आहे. तुम्ही बघू शकता मूषक राजांच्या मूर्तीच्या समोरच बाप्पाची मूर्ती आहे आतमध्ये गाभाऱ्यामध्ये. तर चला तर मग इथून पुढे जाऊया. तर जसं की मित्र तुम्हाला बोललो की मंदिरामध्ये जाण्याच्या आधी आपल्याला मूषकांचं स्वरूप या ठिकाणी पाहायला मिळतं की जसं की मंदिराचंच नाव आहे जय विनायक मंदिर, जे जयगडमध्ये आहे. विनायक अर्थातच बाप्पा, जो आपल्या सर्वांचा लाडका आहे. तर मंदिरामध्ये प्रवेश करण्याआधीच आपल्याला मूषकांचं स्वरूप पाहायला मिळतं, तेच आहेत हे मूषकराज. तर समोरच विनायकांची मूर्ती विराजमान आहे, कारण मंदिराचं नावच आहे जय विनायक मंदिर. विनायक अर्थातच बाप्पा, जो आपल्या सर्वांचाच लाडका आहे. तर मंदिराचा हा अशा पद्धतीचा परिसर आहे. म्हणजे मंदिराच्या आतला जो गाभारा आहे, मंदिराच्या आतलं जे बांधकाम आहे ते अशा पद्धतीचं आहे. तर ह्या ठिकाणी आल्याच्या नंतर तुम्हाला अगदी सुंदर मंदिराचं बांधकाम, त्याचं कोरीवकाम आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या ठिकाणी असलेल्या मंदिराची जी रचना आहे ती खरंच खूप वेगळी आहे. तुम्ही बघू शकता मंदिरातील दरवाजाची जी रचना आहे, जो समोरचा मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजांची रचना देखील वेगळी आहे. जसं काही इतिहासाच्या काळातील दरवाजाची ज्या प्रकारे ठेवण असते त्या प्रकारेच या दरवाजाची ठेवण आहे. मंदिराच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो पूर्णपणे खूपच रुंद आहे. तर खूपच अशी जागा आहे आणि सुरेख असं बांधकाम केलेलं आहे या ठिकाणी आणि हिरवळ देखील आहे आणि स्वच्छता तर खूपच चांगली आहे. तर ह्या ठिकाणी खूप काही बघण्यासारखं आहे, तर तुम्ही या ठिकाणी नक्की या आणि भेट द्या. तर मित्र हो, मंदिराच्या परिसरामध्ये आल्याच्या नंतर म्हणजे दर्शन घेऊन आल्याच्या नंतर आम्ही मंदिराच्या बाहेर आलो. तर मंदिराच्या जो आजूबाजूचा परिसर आहे त्या परिसरामध्ये या ठिकाणी तुम्ही बघू शकता हनुमंत देवांची ह्या ठिकाणी मूर्ती आहे, जी अत्यंत सुरेल आणि देखणी आहे, कारण ती ज्या पद्धतीने बनवलेली आहे तर या ठिकाणी आल्याच्यानंतर डोळ्याला एक वेगळंच सुख मिळतं. खरंच जय श्रीराम ह्या नावात किती ताकद आहे ते या ठिकाणी आल्याच्यानंतर तुम्हाला खरंच कळेल. आणि महत्त्वाचं म्हणजे की मूर्तीला पाहिल्याच्या नंतर मनामध्ये एक वेगळीच ऊर्जा येते. तर परिसरामध्ये ही मंदिराच्या उजव्या नाही मंदिराच्या डाव्या बाजूला या ठिकाणी मूर्ती आहे. तर तुम्ही या ठिकाणी आलात तर ही मूर्ती नक्की बघा. तुम्हाला दाखवतो नक्की की कशा प्रकारे ही मूर्ती आहे. तर जसं की तुम्हाला बोललो की जयविनायक हे मंदिर अत्यंत देखणं मंदिर आहे आणि जे गणपती देवांचं मंदिर आहे. तर ह्या मंदिराचे जे बांधकाम आहे तर त्याच्यामध्ये कौलारू, त्याच्यानंतर जे सिमेंटच्या ज्या विटा असतात त्या विटांचं बांधकाम या ठिकाणी केलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ते बांधकाम कशा प्रकारे तुम्ही बघू शकता. तर वरती कौलारू त्या प्रकारे त्या मंदिराची रचना कशी आहे, कारण आत्ताच्या काळामध्ये हे बांधकाम जास्त ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही, जे युनिक आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण इथे आल्याच्या नंतर नुसतं बघतच राहावं असं वाटतं. आणि मंदिराचा जो आजूबाजूचा परिसर आहे तो देखील खूप वेगळा आहे, तुम्ही बघू शकता. ह्या ठिकाणी खूप काही असं बघण्यासारखं आहे. चारी बाजूला हिरवळ आणि मंदिराच्या सर्वत्र बाजूला चारी बाजूला खूप सारी अशी जागा फिरण्यासाठी. आणि ह्या ठिकाणी मध्येच हे मंदिर आहे. जर एखाद्याने ड्रोनच्या माध्यमातून ह्या ठिकाणी जर व्हिज्युअल्स घेतले तर खूप बघण्यायोग्य आहे. तर तुम्ही ह्या ठिकाणी नक्की व्हिजिट द्या. महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अर्थातच बाप्पाचा हा श्लोक आहे जो आपण लहानपणापासूनच म्हणत आलो आहोत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता गणेश एकविंशती नाम महात्म्य आहे या ठिकाणी, गणेश एकविंशती नाम महात्म्य. तर या ठिकाणी बाप्पाची नावं आहेत ज्या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये कोरली गेलीत. तर मंदिराच्या चारी बाजू ज्या ठिकाणी आपण मागाशी बघितलं तर बाप्पाचा श्लोक होता आणि आता ह्या ठिकाणी गणेश एकविंशती महा नाम महात्म्य आहेत. तर तुम्हाला ह्या ठिकाणी हे बघायला मिळेल. तर मंदिराच्या पाठीमागे या ठिकाणी तलाव आहे. तुम्ही जर कधी आलात तर या ठिकाणी तुम्हाला तलाव देखील पाहायला मिळेल. तर आता थोडं पाणी कमी आहे त्यामध्ये. तर ह्या ठिकाणी ही देखील गोष्ट पाहण्यासारखी आहे. तर ह्या मंदिरामध्ये खूप काही बघण्यासारखे आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही नक्की या, असं माझं आवर्जून सांगणं आहे तुम्हाला.
तर मंदिराच्या परिसरामध्ये आल्याच्या नंतर ह्या ठिकाणी तुम्हाला एक तलाव देखील पाहायला मिळेल. त्या तलावामध्ये एकदम सुंदर प्रकारचे मासे देखील आहेत. तर मंदिराच्या एंट्रन्समध्ये आल्या आल्या तुम्हाला या गोष्टी पाहायला मिळतील. तर मित्रो, आपण आज आलो होतो जयगडमधील जय विनायक मंदिरामध्ये, जे मंदिर होतं गणपती बाप्पांचं. तर आपण या मंदिरामध्ये आलो, जे मंदिर आपण इंस्टाग्रामच्या माध्यमातून, रीलच्या माध्यमातून बघितलं होतं. आणि जवळजवळ आपण एक 4 ते 5 जण आलो होतो आणि एवढा प्रवास करून आपण गणपतीपुळ्यानंतर ह्या ठिकाणी आलो. त्या ठिकाणी देखील आपण बाप्पाचं दर्शन घेतलं आणि आता आपण इथे आलो आहे. तर तुम्हाला हे मंदिर कसं वाटलं? अत्यंत सुंदर मंदिर आहे. तुम्ही देखील या ठिकाणी या. तुम्हाला हे मंदिर आधी माहिती होतं का हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, हे मंदिर कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मग जसं म्हणजे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया एक नवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग.